नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज चौदा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी कोणाचं यश तर कोणाचं संघर्ष तर कोणाची मेहनत या तिन्ही गोष्टींचा आज निकाल लागणार. ओके, तर तुमचं नीट दोन हजार पंचवीसचा निकाल कोणत्या वेळेत लागणार, कधी लागणार, सर्व गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनल जर नवीन असाल विद्यार्थी मित्रांनो आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन काय करा, सबस्क्राईब करून ठेवा. कारण या चॅनलवरती तुमची जी ऑल प्रोसेस आहे बघा, तुमची नीट दोन हजार पंचवीसची काउन्सिलिंगची प्रोसेस आहे बघा, त्या सर्व प्रोसेससाठी पूर्ण जे काही अपडेट असतात ते सर्व अपडेट कुठे भेटतात तुम्हाला Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती भेटतात. तर मग चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून ठेवा. बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तत्पूर्वी सांगतोय बघा, तुमचं रिझल्ट आल्यानंतर तुमचं जे काही स्कोर असेल बघा आणि त्यावरती जे काही रँक असेल बघा, तुमचं जसं रिझल्ट आले तसं रिझल्ट मला सेंड करा, मी लगेच सांगेल तुमचा नंबर लागू शकतो का नाही लागू शकत. ओके, आणि आपण दररोज लाईव्ह सेशन कंडक्ट करतो बघा तुमच्यासाठी या प्रकारे. तर या सेशनमध्ये असते बघा ऑल इंडिया कट ऑफ पंच्याऐंशी पर्सेंट कोटा महाराष्ट्रामधून किती रँकवरती स्टुडंटला लास्ट इयरला सीट अलॉटमेंट झालेली कोणत्या कोणत्या कॉलेजेससाठी, जेणेकरून काय होते तुम्हाला तुमच्या चॉईस फिलिंगसाठी या ठिकाणी हेल्प होते बघा. तर तुम्ही दररोज हे लाईव्ह सेशन अटेंड करा आणि तुमची जी चॉईस फिलिंगची लिस्ट असेल तिला चांगल्या पद्धतीने बनवा विद्यार्थी मित्रांनो. ओके, कारण इथून पुढे तुम्हाला जे काउन्सिलिंग करायची बघा ती प्रॉपरपणे करायची. तर हे बघा आपण या प्रकारे तुमचे अनालिसिस करून दररोज सांगत असतो बघा लाईव्ह मध्ये. ओके, सर्व कॉलेजचे कट ऑफ या चॅनलवरती सांगत असतो आपण तुम्हाला. जर तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक केले नसेल तर पटकन काय करा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा या टाईपमध्ये दररोज आपण लाईव्ह मध्ये काय सांगतो तुम्हाला, तुमचे जे महाराष्ट्रामध्ये जे कॉलेजेस आहे बघा M B B S, B D S, B M S and B H M S, ते सर्व कॉलेजेससाठी काय असू शकतो तुमचा एक्सपेक्टेड कट ऑफ दोन हजार पंचवीस साठी किती रँकवरती तुमचा अलॉटमेंट होऊ शकतो, हे सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी सांगत असतो. ओके, जर तुम्ही अजून पण चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. ओके, आणि आज रिझल्ट लागल्यानंतर मला या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा बघा. नंबर आहे या ठिकाणी nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा, मी लगेच सांगून देईल तुमचा नंबर कोणत्या कॉलेजला लागू शकतो आणि लागू शकतो का नाही, एमबीबीएस साठी लागू शकतो का, बीएमएस साठी लागू शकतो का, बीएचएमएस साठी लागू शकतो का, बीयूएमएस साठी लागू शकतो, कोणत्या कोर्ससाठी तुमचं या ठिकाणी अलॉटमेंट होऊ शकतो. मी तुमचं रिझल्ट बघून लगेच सांगून देईल. तर मला काय करा, पटकन जसं रिझल्ट लागलं तसं ह्या व्हॉट्सअप नंबरवरती काय करा, तुमचं रिझल्ट या ठिकाणी शेअर करा. आणि जर तुम्हाला आमच्याकडे जर ऑनलाईन पद्धतीने जर काउन्सिलिंग करायचे असेल बघा M B B S, B D S, B M S and B H M S साठी, तर आज जर तुम्ही जॉईन करताय तर हे पडणार तुम्हाला एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी. उद्यापासून याची जी फीस आहे बघा ती वाढणार, याची फीस होणार तीन हजार रुपये. जर तुम्हाला आमच्याकडे जर आज काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल बघा, आज रिझल्ट लागल्यानंतर निर्णय घ्यायचे तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने जर काउन्सिलिंग करायचे असेल तर मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये या ठिकाणी काय करू शकता, तुम्ही आमच्यासोबत काउन्सिलिंग करू शकता. बघा तुमचा जो रिझल्ट आहे तो संध्याकाळी लागू शकतो, ओके, किंवा मग दुपारी लागू शकतो, किंवा एक रात्रीच्या नऊ दरम्यान पण लागू शकतो. जसं रिझल्ट लागले तसं काय करायचं, फक्त या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करायचे, सर एवढा एवढा स्कोर आला, एवढी एवढी रँक आहे, हा माझा स्कोर कार्ड आहे, तुम्ही सांगा माझा नंबर लागू शकतो का नाही लागू शकत. आपण लगेच सांगून देऊ तुमचा नंबर लागू शकतो का नाही लागू शकत. विद्यार्थी मित्रांनो, जर माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया मग अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.